पायी दिंडी वारकरी यांना मोफत औषधे व एनर्जी ड्रिंकचे वाटप. तुझ्या नामे देवा होई सुखाचा प्रवास, भेटी लागे जीवा लागिलीसे आस. प्रतिवर्षीप्रमाणे हुपरी येथील परमपूज्य श्री सद्गुरुदास गोपालकृष्ण स्वामी महाराजांच्या पालखी सोहळ्याची आषाढी वारी हुपरी ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी रवाना. विठ्ठल मंदिर हुपरी येथून आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला रवाना झाली. यावेळी हुपरी मेडिकल असोसिएशन यांच्या वतीने वारीसाठी जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी मोफत औषधे आणि एनर्जी ड्रिंक ओ आर एसचे वाटप करण्यात आले. यावेळी doctor Anil Patil, doctor Firoz Ghudubai, doctor Deepti Magdum, doctor Vaibhav Chougale, doctor Kakasaheb Patil, doctor Sudhir Giri, doctor Satyajit Patil तसेच विठ्ठल मंदिर ट्रस्टचे सर्व सदस्य उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.